पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला, नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. मंडळी, समर्थांनी या श्लोकामध्ये भक्त प्रल्हादाची कथा सांगितलेली आहे, म्हणजे नरसिंह अवताराचं वर्णन केलेलं आहे. समर्थ भगवंतानी भक्तप्रेमाकरता, भक्तरक्षणाकरता जे जे काही अवतार घेतले आणि जी कार्य केली त्याचं क्रमशः वर्णन करतायत. तेव्हा या श्लोकामधून भक्त प्रल्हादाविषयी बोलतात समर्थ. समर्थ असं म्हणतात की महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला. महाभक्त असणारा भगवंताचा हा प्रल्हाद आहे. जे 12 वैष्णव सांगितलेले आहेत महावैष्णव, त्या 12 महावैष्णवामध्ये भक्त प्रल्हादाचं नाव आहे. तेव्हा तो महाभक्त म्हणलेला आहे. त्याला कष्टवलं म्हणजे त्याला त्रास दिला, शीण दिला कोणी, तर त्याच्या बापाने. त्याची संपूर्ण कथा अशी आहे की हिरण्यकश्यप नावाचा असणारा दैत्य, त्या दैत्याचा एवढा दबदबा होता त्रैलोक्यावरती की संपूर्ण त्रैलोक्य त्याच्या असणाऱ्या त्या दराऱ्याखाली, त्याच्या वर्चस्वाखाली थरारत होतं आणि सगळे देव त्या ठिकाणी घाबरत होते. एवढा त्याचा असणारा दरारा. आणि विशेष करून महाविष्णू श्री विष्णूशी असणारं त्याचं विशेष वैर होतं. त्याचं कारणही तसं होतं की त्याचा असणारा भाऊ ज्याचं नाव हिरण्याक्ष, त्या हिरण्याक्षाचा वध भगवान श्री विष्णूंनी केलेला होता, म्हणून त्याच्याशी हिरण्यकश्यपाचं फार मोठं वैर होतं. त्याचं नावही घेतलेलं कोणी आणि त्याला आवडायचं नाही. आपल्या राज्यामध्ये त्यांनी फरमानच काढलेलं होतं की विष्णूचं नाव कोणी घ्यायचं नाही, विष्णूंची पूजा करायची नाही, नाही कोणत्याच देवाची करायची नाही, पण विष्णूची विशेषत्वानं करायची नाही, यज्ञयाग करायचे नाहीत. आणि जर काही करायचं असेल तर भजन पूजन यज्ञयाग ते सगळं हिरण्यकश्यपूच्या नावानंच करायचं, अशा प्रकारचं फरमान सोडलेलं होतं. आणि त्याच्या सामर्थ्यापुढं कोणाचंच काही चालत नव्हतं. आणि यज्ञयागाधिक क्रिया बंद पडल्यामुळं देवांचं बळ त्या ठिकाणी क्षीण व्हायला लागलं. शास्त्र असं सांगतं की देवता जर बलवान राहायचे असतील तर मनुष्यांना त्यांच्याकरता आपला त्या ठिकाणी जी काही यज्ञयागाधिक कर्मक्रिया आहेत त्या केल्या पाहिजेत आणि त्यातून मिळणारा जो हवीर भाग आहे त्याच्यावरती हे देव बलवान होत असतात, देवांचं बळ टिकून राहत असतं. म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा देवतांचं अस्तित्व, देवतांचं असणारं जे काही सामर्थ्य ते जर जाणवायचं असेल तर त्या ठिकाणी घरामध्ये नित्यनियमानं धार्मिक कर्म झाली पाहिजेत. नित्यनियमानं नामजप, ग्रंथवाचन, देवपूजा, नैवेद्य इत्यादी गोष्टी आपल्या घरामध्ये जर नित्यनियमानं होत असतील तर घरामध्ये देवतेचं सामर्थ्य फार टिकून राहतं. अन्यथा दैवी शक्ती त्या ठिकाणी क्षीण होते आणि आसुरी शक्तीचं प्राबल्य वाढतं. हीच अवस्था त्रैलोक्यामध्ये आहे, पृथ्वीवरती हीच अवस्था आहे. आणि मग सगळे देव क्षीण झाले, आता आपलं सामर्थ्य सगळंच नष्ट होतंय असं वाटल्यानंतर भगवान विष्णूला शरण गेले आणि याच्यातून काहीतरी उपाय काढा अशी विनंती केली. भगवान म्हटले ठीक आहे, परंतु मी अवतार घेण्याकरता निमित्त कारण तरी काहीतरी व्हायला पाहिजे, त्याशिवाय मला त्या ठिकाणी अवतार घेता येत नाही. म्हणून भगवंतांनी योजना आखली आणि भक्त प्रल्हादाला त्या ठिकाणी भगवंतांनी हिरण्यकशिपूच्या पोटी जन्माला घातलं. म्हणजे ज्याला भगवंताचं नाव घेणं आवडत नव्हतं, ज्याला भगवंताचं दर्शन आवडत नव्हतं, त्याच्याच घरी भगवंताचं अखंड नामचिंतन करणारा महाभगवत भक्त जन्माला भगवंतांनी घातला. प्रल्हादाचा ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला जन्माच्या आधीपासून भक्त प्रल्हाद या भगवंताचं नामचिंतन करत होता. सत्वर उच्चार प्रल्हादे बिंबला असं ज्ञानोबारायांनी वर्णन केलेलं आहे. तो हा भक्त जगजेटी गर्भीच तेने घातली मिठी असं नाथ महाराजांनी भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. गर्भात असतानाच भगवत चरणाला तिने मिठी घातलेली होती, म्हणजे भगवंताचं चिंतन तो करत होता. ही सगळी नारद महर्षींची कृपा. भक्त प्रल्हाद गर्भामध्ये असताना नारद महर्षींच्या आश्रमामध्ये कयाधूचं त्या ठिकाणी म्हणजे प्रल्हादाच्या आईचं वास्तव्य होतं आणि त्यामुळं सत्संग त्या ठिकाणी तिला प्राप्त झाला. गरोदर असताना मातेला सत्संग प्राप्त व्हावा, सद्ग्रंथांचं वाचन असावं, चांगल्या विचारांच्या लोकांची संगत असावी तर पुढची संतती चांगली जन्माला येते. ते भाग्यानं त्या ठिकाणी कयाधूच्या प्राप्त झालं आणि प्रल्हादावरती त्याचा परिणाम झाला. जन्माला आल्यापासून भक्त प्रल्हादाने भगवंताच्या नामचिंतनाला सुरुवात केली. नारायण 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 असं नामचिंतन अखंड करत होता आणि लहान मुलं असल्यामुळे सर्वांना कौतुक वाटलं, परंतु हिरण्यकश्यपाला राग यायचा. पण एवढं लहान बाळ आहे, आता त्याला काय करायचं म्हणून गप्प बसत होता. थोडा थोडा कळता झाल्यानंतर प्रल्हादाला थोडी समज आल्यानंतर हिरण्यकश्यपूने त्याला मोठ्या प्रेमानं मायेनं जवळ घेऊन समजून सांगितलं की प्रल्हादा, तू ज्याचं नाव घेतोस त्याचं नाव घ्यायचं नाही. त्यांनी विचारलं, का बाबा घ्यायचं नाही नाव? अरे तो आपला दुश्मन आहे म्हणे, तो आपला शत्रू आहे, शत्रूचं नाव आपण घ्यायचं नाही. प्रल्हादावरती नारदांची कृपा असल्यामुळं भगवंताचं स्वरूपाचं ज्ञान होतं त्याला. तो म्हटला की बाबा, भगवंत हे कोणाचे शत्रू असू शकत नाहीत.
ते कोणाशीही वैर करत नाहीत, कोणाचं शत्रुत्व त्यांच्याशी नसतं. जसा सूर्यनारायण सर्वाला सम आहे तसा परमात्मा सगळ्यांच्यासाठी सम आहे, त्याला शत्रुमित्र भाव नसतो. हे सगळं लहानपणीचं बोलणं ऐकून हिरण्यकश्यपू चकित झाला, परंतु आपला हट्ट काही सोडायला तयार नाही. तो म्हणला, तू मला शिकवतोस काय, माझं ऐकायचं, देवाचं नाव घ्यायचं नाही म्हणजे घ्यायचं नाही. प्रल्हादाने काय ते जुमानलं नाही, नाव घेतच राहिला. आणि मग इतकं सांगून सुद्धा ऐकत नाही म्हटल्यानंतर मग हिरण्यकश्यपूने विचार केला की आपलंच न ऐकणारा आपला हा मुलगा एवढा लहान असून तर मग आपलं जर ऐकत नसेल तर त्याला जिवंत ठेवून करायचं काय. म्हणून त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूनं त्याला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. पहिल्यांदा विषप्रयोग केला प्रल्हादावरती, त्या विषप्रयोगाचाही काही परिणाम झाला नाही. महाराज म्हणतात की विषाचे अमृत तुझ्या नामे, नामावरती अखंड श्रद्धा असल्यामुळं विषप्राशन केलं ते त्याचं अमृत झालं, त्या विषाची बाधा झाली नाही. परत त्या ठिकाणी दुसरा प्रयत्न केला, पाण्यात बुडवून मारण्याचा प्रयत्न केला, पण पाण्यामध्येही त्या ठिकाणी तो बुडत नव्हता, काही केल्या. त्याच्यानंतरचा प्रयोग केला, डोंगराच्या कड्यावरून खाली ढकलून देण्याचा प्रयत्न म्हणजे कडेलोट करण्याचा प्रयत्न केला. कडेलोट केल्यानंतर अलगद तो खाली येऊन जमिनीवरती अंतराळे हळूच, जसं एखादा विमानामधून पॅराशूट घेऊन एखादा विमानातून उतरणारा वैमानिक असतो त्याप्रमाणे अलगद जमिनीवरती प्रल्हाद आला, खाली आपटला नाही, त्यामुळे त्याला काही झालं नाही. त्याच्यानंतरचा प्रयोग हत्तीच्या पायाखाली तुडवून मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्याजवळ आल्यानंतर हत्ती त्याला ओलांडून जात होता, त्याच्यावर पाय देत नव्हता. शस्त्रांनी तोडण्याचा प्रयत्न केला, शस्त्र त्या ठिकाणी चालत नव्हती. असे अनंत प्रयोग त्याला मारण्याचे केले आणि शेवटी अग्नीमध्ये जाळून मारण्याचा प्रयत्न करायचा म्हणून होलिका नावाची असणारी त्याची बहीण होती, तिला वरदान होतं की तिला अग्नी जाळू शकणार नाही म्हणून. तिनं सांगितलं, माझ्या मांडीवर त्याला बसवा, माझ्या सभोवती त्या ठिकाणी लाकडं शेणी वगैरे रचून पेटवून द्या म्हणे, मला काय होणार नाही, तो जळून झाले आणि मी बाहेर येईन. तसंच केलं, परंतु झालं उलटं की प्रल्हादाला काय अग्नी त्या ठिकाणी करत नव्हता, पण होलिका जी होती तिचं जळून त्या ठिकाणी राख झाली. म्हणून तेव्हापासून त्या प्रित्यर्थ होळीचा सण हा केला जातो. भक्तरक्षणाकरता भगवंतांनी त्या राक्षसिनीला जाळलं, ह्याचं प्रतीक म्हणून आपणही ती राक्षसीण जाळायची आणि बोंब मारायची. बोंब एवढ्या करता मारायची की अशुभाचा नाश करण्याकरता परमात्मा येतो, हे जगाला अट्टहासानं सांगण्याकरता ती मारले जाणारी बोंब आहे. म्हणून अशा प्रकारे भक्तांचं रक्षण परमात्मा करतो. प्रल्हादाला कोणत्याही आपत्तीमधून परमात्म्याने कोणतीही इजा होऊ दिली नाही. आणि एवढं सगळं झाल्यानंतर हिरण्यकश्यपूने ज्यावेळेला विचारलं की अरे तू ज्याचं नाव घेतोस, तुला एवढ्या संकटानं ज्यानं वाचवलं तो नेमका कुठं आहे ते तरी सांग, म्हणजे मला त्याचा समाचार घ्यायला बरं. असं म्हटल्यानंतर प्रल्हाद हसला, म्हणले बाबा काय तुम्ही मनामध्ये एक मूर्खपणासारखा विचार करायला लागलात, त्याचा समाचार तुम्ही कसा घेणार? कारण तो कुठे एका ठिकाणी आहे असं नाही, सर्वत्र आहे, अणुरेणूमध्ये आहे. अहो तुमच्यामध्ये सुद्धा तो भरून उरलेला आहे, तुम्ही काय त्याचा समाचार घेणार? म्हणजे मूर्खपणा करू नकोस, जास्त बडबड करू नकोस, मला फक्त त्याचा पत्ता सांग. अहो म्हणले पत्ता त्याचा सगळीकडे आहे, तो नाही असं ठिकाणच नाही. हिरण्यकशिपून मग आपण होऊनच विचारलं, मग या राजवाड्यांच्या खांबामध्ये आहे का? हो म्हणे, खांबामध्येच देखील आहे. असं म्हटल्यानंतर भगवंतांनी विचार केला की आता हा काहीतरी आगळीक करणार हिरण्यकशिपू, आपल्याला प्रगट झालं पाहिजे. म्हणून तो सगळ्या खांबामध्ये सुप्त रूपानं व्यक्त झालेला होता. आता कोणत्या खांबावर लात मारतो काय सांगता येत नाही, म्हणून एका मोठ्या असणाऱ्या खांबावरती हिरण्यकशिपूने लात जशी मारली तसा खांब दुभंगला आणि त्या खांबामधून महाअकराळ विकराळ भयानक अशा प्रकारचं उग्र स्वरूप धारण करून त्या ठिकाणी नरसिंह भगवान प्रगट झाले. समर्थ म्हणतात, म्हणून तया कारणे सिंह झाला, म्हणजे नरसिंह झाला. अर्धा मनुष्य आणि अर्धा पशु अशा स्वरूपाचा अवतार भगवंतांनी त्या ठिकाणी घेतला. पण इतका अकराळ विकराळ होता, इतका भयानक होता, त्याच्या मुखातून अशा अग्निज्वाळा बाहेर पडत होत्या, महाविशाल अशा प्रकारचं रूप होतं, ते बघवत नव्हतं डोळ्याने कोणाला. म्हणून समर्थ म्हणतात की त्याच्या जवळ कोण यायला त्या ठिकाणी थरथरत होतं, घाबरत होतं, एवढं भयानक रूप भगवंताने घेतलं. आणि मग हिरण्यकशिपूला सिंहासनावरनं ओढला खाली आणि त्याला घेऊन त्या ठिकाणी राजवाड्याच्या म्हणजे दरबार जो होता त्याच्या उंबऱ्यावरती देव आले आणि उंबऱ्यावरती बसले आणि त्याला मांडीवरती आडवा घेतला आणि आपली जी विशाळ अशा प्रकारची तीक्ष्ण नखं होती त्या तीक्ष्ण विशाळ नखाने त्या हिरण्यकशिपूचं पोट चिरून त्याची आतडी बाहेर काढून त्याचा भगवंताने त्या ठिकाणी प्राण घेतला, परंतु त्याला मोक्षपदाला प्राप्त करून दिलं. हे उंबऱ्यावर बसून नखाने का फाडलं तर त्याकरता हिरण्यकशिपूला मिळालेलं वरदानच त्या ठिकाणी त्याला कारण आहे. कारण ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून ज्यावेळेला ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं त्यावेळेला त्यांनी वरदान असं मागितलं की मला मृत्यू नको, अमरत्व पाहिजे. ब्रह्मदेव म्हणले आम्हाला देखील अमरत्व नाही तर तुला कुठलं देणार? नाही म्हणजे ते काय मला माहिती नाही, आम्हाला मृत्यू नको असं काहीतरी द्या. म्हणजे मृत्यू नको हे तुला मी देऊ शकत नाही, पण तुला दुसरं काय पाहिजे असलं तर माग.
त्याने युक्तिचातुर्य केलं. म्हणजे मला माणसाच्या हातून नको, जनावराच्या हातून नको, दिवसा नको, रात्री नको, घरात नको, बाहेर नको, जमिनीवर नको, अंतराळात नको, शस्त्राने नको, अस्त्राने नको, अशा प्रकारे सर्व प्रकारानं मृत्यू टाळण्याचा प्रयत्न जसा करता येईल असा वर मागितला. ब्रह्मदेव तथास्तु म्हटले. आता या सगळ्या अटी पूर्ण करणं भगवान विष्णूला कर्मप्राप्त झालं. म्हणून दिवसा नाही, रात्री नाही, सायंकाळची वेळ, घरात नाही, बाहेर नाही, उंबऱ्यावर, जमिनीवर नाही, अंतराळात नाही, म्हणजे उंबरा हा जमिनीवरती नाही, अंतराळातही नाही, मध्यभागी आहे जमिनीच्या, म्हणून उंबऱ्यावर, मनुष्य नाही, जनावर नाही म्हणून नरसिंह, शस्त्र नाही, अस्त्र नाही म्हणून नख, या सगळ्याचा उपयोग करून भगवंतानी त्या हिरण्यकशिपाचा पूर्ण नाश केला. आणि मग देवतांना सगळ्या आनंद प्राप्त झाला. भगवंताचा जय जयकार करायला लागले सगळे देव. परंतु महाउग्र जे रूप धारण केलं होतं ते काही देवाचं शांत होईना. त्यांना शांत करायचं कोणी हा प्रश्न पडला. मग शेवटी सगळ्या देवाने सांगितलं आईसाहेबांना, लक्ष्मी साहेबांना की म्हणे तुम्ही त्यांची पत्नी आहात, तुम्हाला बघितल्यानंतर शांत होतील, तुम्ही त्यांच्याजवळ जा. आईसाहेब म्हटल्या त्यात काय अवघड आहे, त्यांना शांत करते मी, कायम म्हणले ते माझ्या ताब्यातच असतात. असा त्या ठिकाणी तोऱ्यामध्ये आईसाहेब आल्या आणि ज्या वेळेला ते रूप बघितलं त्यावेळेला रिव्हर्स गिअर टाकला आणि मागं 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 सरकायला लागल्या. देवाने विचारलं काय झालं आईसाहेब, तुम्ही त्यांना शांत करणार होता ना, मागं का सरकताय? म्हणे हे आता माझ्या आवाक्यातलं नाही, म्हणे इथं जर मी गेले तर मला चिरून कधी टाकतील हे सांगता येणार नाही, म्हणे तिथं बायको बघणार नाहीत, कोणाचा विचार करणार नाहीत ते, त्यांच्या समोर जाण्याची आता ताकद कोणाची नाही आहे. मग सगळ्या देवाने विचार केला की या भगवंताला आता शांत करायचं कसं, शांत झाले पाहिजेत. मग सर्वांनी विचार केला की ज्याच्यासाठी अवतार घेतला त्या भक्त प्रल्हादाला देवासमोर पाठवायचं. सगळ्यांनी त्या भक्त प्रल्हादाला घेतलं, म्हणे तू देवाला जाऊन शांत कर. प्रल्हादाच्या मनात काही भीती नाही, काय नाही, कारण त्याच्यासाठीच अवतार आलेला होता. नारायण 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 करत नाचत नाचत प्रल्हाद गेला. जसा पायावरती त्यानं नमस्कार केला, पायावर दंडवत घातलं, तसं खाली वाकले देव आणि आपल्या दोन्ही हाताने त्याला उचलून घेतला, हृदयाशी धरला, कवटाळला, आपल्या कडेवरती घेतला आणि देवाचं स्वरूप त्यावेळेला एकदम शांत अशा प्रकारचं झालं. महाराज वर्णन करतात, नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडवी नरहरी, उचलोनी घेतला कडेवरी भक्त सुखे निवाला. मग अशा प्रकारचा देव शांत झाला आणि मग सर्वांना त्या ठिकाणी आनंद प्राप्त झाला.
समर्थ म्हणतात की असा हा भक्तांचा अभिमानी असणारा परमात्मा भक्तरक्षणाकरता जे जे म्हणून काही करता येईल ते सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणून आपण त्या परमात्म्याला शरण जाणं, त्याची भक्ती करणं हे मानवाचं आद्य कर्तव्य आहे. ते मनुष्यानं करावं, याकरता या सगळ्या गोष्टी समर्थाने आपल्याला सांगितलेल्या आहेत. तेव्हा मंडळी, ह्या श्लोकाचं असणारं हे आजचं चिंतन आहे. आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.